राऊतसाहेब, आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन साजरा होतो आहे. षण्मुखानंदमध्ये उद्धव ठाकरे सूचक मार्गदर्शन करणार आहे. उत्सुकता आहे, पण त्यात आज सामना संपादकीयमध्ये म्हटलंय की सोबत आलात तर ठीक, नाहीतर मग स्वबळावर किंवा एकाकीपणे. नेमकं काय समजायचं?
आणि महाराष्ट्रामध्ये मुळात आज शिवसेनेचा 59वा वाढदिवस आहे. 59 हा टप्पा गाठणं सोपं नसतं. एखादी संघटना, एखादा राजकीय पक्ष 59 वर्ष पूर्ण करतोय किंवा 59 वर्ष वर्धापन दिन साजरा करतो, टप्पा गाठणं सोपं नाही. या प्रवासामध्ये अनेकदा संघर्ष, अडथळे, संकट ही या पक्षाच्या जीवनामध्ये आली. पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना बलिदान करावं लागलं. स्वतः शिवसेना प्रमुखांना तुरुंगवास भोगावा लागला सुरुवातीच्या काळामध्ये. आणि हे सर्व मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी माननीय शिवसेना प्रमुखांनी सहन केलं आणि पुढे गेले. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष इतका पुढे नेला, इतका पुढे नेला की त्या पक्षाचं भय सध्याच्या सत्ताधाऱ्यांना वाटलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाला, न्याय यंत्रणेला हाताशी धरून एखाद्या हिटलरप्रमाणे या पक्षावरती घाव घातले. पण असे असंख्य घाव पचवून ही शिवसेना 59व्या वर्षात आलेली आहे. असे अनेक घाव आम्ही पचवले, त्यापुढे पचवू. शिवसेनेची वाटचाल ही पुढे चालूच राहील. या संपूर्ण काळामध्ये अनेक नवीन लोक आले, आमचे अनेक सहकारी आम्हाला सोडून गेले, तरी हा पक्ष पुढे नेण्याचं धैर्य आणि कसब माननीय बाळासाहेबांनंतर सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दाखवले. शिवसेना विरोधी पक्षात उत्तम काम करत आली आणि जेव्हा सत्तेची जबाबदारी आमच्यावर आली तेव्हा आम्ही सत्तेवर सुद्धा चांगल्या प्रकारे काम करून दाखवलं. पण शिवसेनेचं भय हे सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं. शिवसेनेचं भय सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं आणि ते वाटायलाच हवं अशा पद्धतीनं या संघटनेची बांधणी.
शिवसेना प्रमुखांनी त्यानंतर उद्धवजींनी केली. आज या पक्षाचा 59वा वर्धापन दिन आहे. संध्याकाळी षण्मुखानंद हॉल येथे वर्धापन दिन सोहळा साजरा होईल आणि प्रथेप्रमाणे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि शिवसेनेची जी पुढली दिशा आहे राजकीय, त्या संदर्भात महाराष्ट्राला संबोधित करतील.
नाही राऊत साहेब, एक महत्वाचं विधान आहे की जे सोबत येतील त्यांना घेऊ, नाहीतर एकाकी लढू. त्यातून काय समजायचं?
नाही, महाराष्ट्रामधले अनेक पक्ष असे आहेत की आम्ही अशी अपेक्षा करतो की महाविकास आघाडी जी आहे ही मजबूतीनं सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उतरायला पाहिजे. ही अनेकांची भूमिका आहे. माननीय शरद पवार जे असतील, काँग्रेस असेल, ही मी महाविकास आघाडी म्हणून सांगतोय. आम्ही एकत्रच आहोत, पण एकत्र राहत असताना शिवसेना आपला विचार आणि सत्व गमावणार नाही. मग तो विचार मराठी माणसाचा असेल, विचार हिंदुत्वाचा असेल, अन्यायाविरुद्ध लढण्याचा असेल. शिवसेनेची ताकद ही त्यांच्या विचार प्रणालीमध्ये आहे, स्वाभिमानामध्ये आहे. शिवसेना कधीही कुणापुढे झुकली नाही आणि तडजोडी केल्या नाही. शिवसेना ही डरपोकांची संघटना नाही, हा मर्दांचा महासागर आहे, हे लक्षात घ्या. आज देशामध्ये डी कंपनीचं राज्य सुरू आहे. भाजपचं म्हणजे डरपोक म्हणजे डी, दिल्लीमध्ये डरपोक लोकांचं राज्य सुरू आहे. हे आपण पाहिलं कशा प्रकारे ती डी कंपनी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक खरोखरची डी कंपनी, त्यांचं राज्य सुरू आहे. दाऊद इब्राहिम पासून इक्बाल मिर्चीपर्यंत आणि असे अनेक गुंड पुंड झुंड आणि त्यांचे हस्तक देशद्रोही शक्ती यांना घेऊन ही डी कंपनी महाराष्ट्रात राज्य करते. म्हणून दोन्ही ठिकाणी डी कंपनीचं राज्य आहे. एका ठिकाणी प्रत्यक्ष दाऊद, एका ठिकाणी डरपोक. या दोन डी विरुद्ध शिवसेना हा एकमेव पक्ष ताकदीनं लढतोय आणि लढत राहील. छातीवर वार झेलतोय. काही लोक पाठीवर वार करून निघून गेले, पण छातीवर वार झेलणाऱ्यांचा पक्ष आहे.
नाही, तुम्ही म्हणालात की जे सोबत येतील त्यांना बरोबर घेऊ. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आहे का?
आता या क्षणी नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीत नाहीये ना. तुम्ही जो प्रश्न विचारताय त्या प्रश्नाचा अर्थ मला समजतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे.
आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका. तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे आणि त्या भावनिक विषयावरती काय भूमिका घ्यायची, मला वाटतं आज संध्याकाळच्या आपल्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.
नाही, पण आज तुम्ही अग्रलेखात सुद्धा एक प्रकारे साधच घातली की जनभावना आहे, लोकभावना आहे की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे.
आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, मराठी जनतेला सांगू इच्छितो की मराठी माणसाच्या हितासाठी, कल्याणासाठी महाराष्ट्राच्या